नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास शेंगदाण्याच्या चिक्कीची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी शेंगदाणे भाजून घेणे आणि एक वाटी गूळ घेणे व थोडी वेलदोड्याची पावडर घेणे. त्यात घालण्यासाठी तूप घेणे. बटर पेपरला तुम्ही तूप लावून घेऊ शकता. आता शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत. एक वाटीला एक वाटी घेणे, नाहीतर पाव किलोला पाव किलो गूळ घेणे. आता हे साल काढून घेणे. अगदी व्यवस्थित साल काढून त्या झाऱ्यात तुम्ही घालून असं चाळू शकता. साल सगळी खाली जाते. आता आपले शेंगदाणे साल काढून झाले आहेत. अगदी व्यवस्थित असे दोन दल करून घेणे, कारण एक अख्खं शेंगदाणा असलं की चिक्की जाड होते. त्यामुळे सगळे शेंगदाणे असे तुम्ही दोन दल करून घेणे. आता आपण तूप गरम करायला ठेवू. आधी तूप गरम करून घेणे. तूप गरम झाल्यानंतर गूळ घालणे. चिक्कीचंच गूळ घेतलं पाहिजे तरच वड्या चांगल्या पडू शकतात. साधा गूळ घेतलं की मग वडी अगदी जमत नाही. चिक्कीला चिकटपणा असल्यामुळे गूळ खुसखुशीत, चिक्की पण खुसखुशीत होऊ शकते. अगदी व्यवस्थित विरघळून घेणे. त्याला छान बुडबुड्या येईपर्यंत तुम्ही हलवून घेऊ शकता. अगदी चॉकलेटी कलर येईपर्यंत तुम्ही हलवून घेणे.
आता आपलं गूळ विरघळलं आहे. बारीक गॅसवर व्यवस्थित हलवून घेतल्यामुळे त्याला एकजीवपणा येतं. आता तुम्ही पाहू शकता, आता गूळ त्यात एक थेंब टाकणे, अगदी गोळी तयार झाली, तुम्हाला दिसतंय. अशी गोळी तयार झाली की चिक्कीचं गूळ झालं असं समजायचं. आता आपलं चिक्कीचं गूळ तयार आहे. त्यात मी वेलदोडा पूड घालत आहे. वेलदोडा पूड मुलं खूप छान चव येते, स्वाद येतं. अगदी व्यवस्थित चिक्की खमंग होऊ शकते. आता आपण आत शेंगदाणे घालत आहोत. एक वाटी गुळाला एक वाटी शेंगदाणे घेणे किंवा पाव किलो गुळाला पाव किलो शेंगदाणे घेणे. 100 ग्रामचे करायचे असले तुम्ही 100 ग्राम शेंगदाणे, 100 ग्राम गूळ घेऊ शकता. सुरुवातीला अगदी थोडं करून पाहणे, मग नंतर एकदाच करून जरी ठेवलात तरी मुलांना खूपच आवडेल चिक्की. घरच्या घरी केल्यामुळे भरपूर चिक्की होऊ शकते आणि ताजी ताजी खायला मिळते. आता आपलं तयार झालं आहे सारण. आता मी गॅस बंद करते. थोडंसं 2 मिनिट थंड झाल्यावर बटर पेपरवर घालणे. 1-2 मिनिट थंड झालं की मग कागदाला चिटकणार नाही. कागदाला मी तूप लावले आहे.
आधी उलटण्याने पसरून घेणे, नंतर तुम्ही वाटीला तूप लावून सुद्धा पसरून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता चिक्की कशी अगदी व्यवस्थित झाली आहे. तर लाटण्यानं लाटून घेणे, एकसारखं लाटल्यामुळे त्याला सगळीकडे समान सारखी चिक्की होऊ शकते. रेषा आखून घेणे, मग 10 मिनिट सुकत ठेवणे. आता गरम असताना तसे रेषा आखून घेणे, म्हणजे त्याच टाईपमधले चिक्क्या काढू शकता तुम्ही. अगदी व्यवस्थित रेष आखल्यानंतर गार झाल्यावरच काढणे. आपली शेंगदाण्याची चिक्की वडी तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित चिक्की झाली आहे, अगदी कुरकुरीत झाली आहे. मुलांच्या डब्यात देऊ शकता, उपवासाला खाऊ शकता तुम्ही. गुळात हिमोग्लोबिन असतं, शेंगदाणेसुद्धा पौष्टिक असतात. आठवड्याभराला एक वाटीचे चिक्की करून ठेवला तरी डब्यात देऊ शकता तुम्ही, सकाळी खाऊ शकता दररोज एक चिक्की. झटपट होणारी रेसिपी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.